Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता maths and science. Current electricity हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आली आणि त्याच्यावरची आपण रेजिस्टन्स इन सिरीज हे पण समजून घेतलं. आता त्याच्यावरती न्यूमरिकल्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील, तर कोणते कुठल्या प्रकारचे न्यूमरिकल्स आहेत तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी पेज नंबर फोर्टी वरती हे न्यूमरिकल्स दिलेले आहे. चला बघूया हे न्यूमरिकल्स कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे, because हे जे न्यूमरिकल्स आहे ईच अँड एव्हरी टाईपची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, स्कूल एक्झाम, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला नाईन्थ एक्झामला तर येणारच आहे, पण टेन्थ स्टँडर्ड, इलेव्हन, ट्वेल्थ प्रत्येक एक्झाममध्ये ज्यावेळेस तुम्ही Science घेणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला अरेंजमेंट इन सिरीज आणि अरेंजमेंट इन पॅरलल याच्यावरती hundred and one percent numericals त्याचे फॉर्म्युले हे विचारले जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, फर्स्ट एक्झाम्पल बघा. The resistors having resistance fifteen ohm, three ohm and four ohm are connected in series. What is effective resistance? म्हणजे प्रश्नाचा अर्थ तुम्ही इथे समजून घ्या सगळ्यात पहिले की एक सर्किट आहे, या सर्किटमध्ये काय आहे, तीन रेजिस्टन्स अशा पद्धतीने काय दिलेले आहे, बसवलेले आहे. ही अरेंजमेंट सगळ्यांना माहिती आहे ना. इथे आपण काय करत असतो, एक सेल घेत असतो जो ई दाखवत असतो, प्लस मायनस, इथे की घेत असतो, अशा पद्धतीने ही की झाली, ही सर्किट अरेंजमेंट. इथे आपण ॲमीटर जोडत असतो, हे प्लस मायनस, हं इथे तुमचं काय असतो परत वरती व्होल्टामीटर असतं की जी पॅरल असतं, हे प्लस मायनस, हं आणि ही झाली तुमची दिशा, करंट फ्लोची डायरेक्शन. ठीक आहे, झालं सर्किट. हा सर्किट डायग्राम काढायला काय लागतं, R one, R two, R three हे तीन रेजिस्टन्स हे सिरीज मध्ये जोडलेले आहे. तर पहिला जो आहे त्यांनी आर वन आपल्याला काय दिलेला आहे, आर वन आपल्याला फिफ्टीन ओहम दिलेला आहे, आर टू आणि आर थ्री पण दिलेले आहे. आर टू हा दिलेला आहे तुमचा three ohm, okay three ohm दिलेला आहे आणि आर थ्री दिलेला आहे फोर ओहम. त्यांनी आपल्याला इफेक्टिव्ह रेजिस्टन्स, इफेक्टिव्ह रेजिस्टन्स काय येणार आहे, हा फिफ्टीन आहे, हा थ्री आहे आणि हा फोर, यांची ऍडिशन करायची, मिळायला तुम्हाला इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. चला आपण आता काय करूया, हे काढण्याची गरज नाही, पण तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी हे तुम्हाला परत एकदा सांगितलं. तुम्ही डायरेक्टली गिवन मध्ये R one, R two, R three लिहून घ्या आणि इथे लिहा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. टोटल इफेक्टिव्ह म्हणजे काय रे, टोटल रेजिस्टन्स किती येणार आहे, टोटल रेजिस्टन्स तिघांची बेरीज करायची, झालं उत्तर तुमचं. Total resistance means resistance in series is equal to formula लिहा तुमचा R one plus R two plus R three. So R one किती आहे फिफ्टीन, आर टू थ्री आणि आर फोर फोर. हा ठीक आहे, किती आले तुमचे एटीन, एटीन प्लस फोर किती आले तुमचे twenty two ohm. R S effective resistance is equal to twenty two ohm मिळाला. टू मार्क्स. किती सोपं आहे, एवढं लिहायचं, फॉर्म्युला लिहायचा, बेरीज करायची, झाला आन्सर. आणि पण लिहिताना खाली पूर्ण वाक्य लिहायचंय, the effective resistance in circuit is equal to twenty two ohm. काय लिहिणार तुम्ही, the effective Resistance resistance in circuit in circuit is equal to what? Twenty two ohm. झालं. फर्स्ट क्वेश्चन एवढा सिंपल होता. Let's see the next question. So student, let's see the next question. Next example तुमच्या समोर आहे. Two resistors having resistance sixteen ohm and fourteen ohm are connected in series. प्रश्नाचा अर्थ काय आहे? आपले दोन रेजिस्टन्स आहे. काय आहे? दोन रेजिस्टन्स, आर वन आणि आर टू. हे काय आहे? सिरीज मध्ये जोडलेलं आहे. पहिला किती आहे? सिक्स्टीन ओहमचा आहे. दुसरा किती आहे? फोर्टीन ओहमचा आहे. मग टोटल किती येईल रे? Sixteen plus fourteen, total effective resistance येईल त्यांचा थर्टी. लगेच तोंडी काढू शकतो आपण. मग पुढे काय म्हणतात? If potential difference is eighteen volt, हा तुमचा जो पोटॅन्शियल डिफरन्स आहे ह्या केसमध्ये, हा ही तुमचं सेल, हा तुमचं काय आहे इथे? सेल आहे, प्लस मायनस. ही तुमची इथे की झाली. त्याच्यानंतर इथे तुमचा हा ॲमीटर झाला आणि नंतर हा तुमचा इथे व्होल्टामीटर झाला. हा प्लस मायनस, हा प्लस मायनस, हा करंट फ्लोची डिरेक्शन आहे. ठीक आहे. हे आपण अरेंजमेंट अशा पद्धतीने करून घेतली. मग ते म्हणतात की पोटॅन्शियल डिफरन्स आहे. आता तुम्ही मला सांगा की आर वन मधून आपण जाणारा पोटॅन्शियल डिफरन्स आपल्याला काय मानावा लागणार आहे? व्ही वन. आणि आर टू मधून जाणारा व्ही टू असा पोटॅन्शियल डिफरन्स मानावा लागणार आहे. मग त्यांनी सांगितलं, if potential difference is eighteen volt applied across them, त्या दोघांमध्ये पोटॅन्शियल डिफरन्स किती आहे तुमचा? एटीन व्होल्ट आहे. एटीन व्होल्ट म्हणजे काय येईल तुमचा इथे? व्ही टोटल पोटॅन्शियल डिफरन्स दिला आहे एटीन व्होल्ट. म्हणजे हा व्ही कसा तयार झाला तुमचा इथे? V one plus V two याच्यापासून तयार झाला तुमचा एटीन व्होल्ट. हा हा एट व्ही वन आणि व्ही टू पासून तुमचा टोटल हा व्ही तयार झालेला आहे. तो एटीन व्होल्ट इथे तुम्हाला दिलेला आहे. मग काय म्हणतात ते आपल्याला एक्झाम्पल मध्ये? ते म्हणतात की then calculate the current flowing through the circuit. या त्याच्यामधून किती करंट फ्लो होणार आहे आय, आणि पोटॅन्शियल डिफरन्स व्ही वन किती पोटॅन्शियल डिफरन्स आहे आणि व्ही टू किती पोटॅन्शियल डिफरन्स आहे ते आपल्याला इथे काढायचं आहे. एवढं सिम्पल आहे. आता काय करायचं पहिले हे सगळं तुम्हाला समजण्यासाठी समजावून सांगितलं आहे. तुम्हाला ऍक्च्युली तिथे पेपरमध्ये डायग्राम काढायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही ह्या स्टेप पासून एक्झाम्पल सोडवलं तरी चालणार आहे. पण उदाहरण समजलं पाहिजे, अर्थ काय आहे. कारण तुम्ही आता नुसतं टोटली रट्टा मारून किंवा काहीतरी होम ओहम्सला फक्त लर्न करायचं आणि किमती टाका असं नाहीये. तिथे पुढे ज्यावेळेस तुम्ही पुढच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे देता त्यावेळेस तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने उदाहरण पहिले समजावून घ्या की आर वन आर टू आहे दोन, मग ही सर्किट अरेंजमेंट, याच्यामधलं सिक्स्टीन ओहम फोर्टीन, मग टोटल तुमचा थर्टी झाला, याचा व्ही वन याचा V two, total eighteen volt दिलेला आहे. हा अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. सो आता गिवन मध्ये काय लिहिणार तुम्ही? आर वन काय दिलेला आहे तुम्हाला? सिक्स्टीन ओहम दिलेला आहे.
आर टू किती दिलेला आहे रे? आर टू तुम्हाला फोर्टीन ओहम दिलेला आहे. पोटेन्शियल डिफरन्स किती दिलेला आहे? एटीन व्होल्ट दिलेला आहे. तुम्हाला काय फाइंड करायचंय? करंट किती फ्लो होतो आणि अजून काय फाइंड करायचं? व्ही वन आणि व्ही टू. याच्यामध्ये काय करायचं अजून फाइंड तुम्हाला? व्ही वन ची व्हॅल्यू काय आहे आणि व्ही टू ची व्हॅल्यू काय आहे, हे सगळं फाइंड करायचं आहे ह्या एक्झाम्पल मध्ये. ठीक आहे. Let current flowing through the circuit is equal to I. Potential difference काय आहे? हा, मग आता साधी गोष्ट आहे. Therefore, according to Ohm's law, according to Ohm's law, काय म्हणतो आपला Ohm's law? V is equal to I R. हा आहे आपला ओहम्स लॉ आहे. ठीक आहे. मग आता हा व्ही कसा तयार होणार? V is equal to V one plus V two. V किती आला तुमचा? Eighteen volt. पण हा व्ही वन आणि व्ही टू किती आहे तो आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. मग आता ह्या व्हॅल्यू आपण काय करूया? ह्या इक्वेशन मध्ये पुट करूया. कुठल्या? V is equal to I R. V ची व्हॅल्यू किती रे? व्ही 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 कुठे गेला तुमचा? व्ही एटीन व्होल्ट. I ची व्हॅल्यू माहिती नाहीये. हा, आर ची व्हॅल्यू किती आहे? आर टोटल किती आला तुमचा? टोटल रेजिस्टन्स हा R one plus R two. हा, डायरेक्ट यांची ऍडिशन करायची. सिक्स्टीन प्लस फोर्टी किती आली तुमचे? थर्टी. मग आय साठी काय इक्वेशन होईल तुमचं सांगा तुम्ही मला. हा थर्टी इकडे मल्टिप्लिकेशनला, इकडे जाताना काय होईल? डिव्हाइडला. आता याला तुम्हाला भाग द्यावा लागणार आहे. बरेच विद्यार्थी ते भाग द्यायला कंटाळा करतात, पण भाग द्यायला कंटाळा करायचा नाही. थ्री ने भाग जाईल. थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो, थ्री सिक्स जा एटीन. किती आलं तुमचं? Six upon ten. अरे सिक्स अपॉन टेन म्हणजे किती? सिक्स अपॉन टेन म्हणजे तुमचं झिरो पॉईंट सिक्स अँपियर. म्हणजे current flowing through the conductor circuit किती आला? Current flowing through the circuit किती आला? Zero point six ampere. इथे लिहा तुम्ही, therefore current flowing through circuit. खूप सोपं एक्झाम्पल आहे. आउट ऑफ मार्क्स मिळेल. थ्रू the circuit. पहिल्या प्रश्नाचं तर उत्तर मिळून गेलं. चार मार्काचं असेल किंवा तीन मार्काचं असेल तर दीड मार्क इथेच मिळून गेला. Is equal to zero point six ampere. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता व्ही वन आणि व्ही टू कसं काढणार तुम्ही? हा, मग आपल्याला फॉर्म्युला तयार करायला करावा लागेल ना. V is equal to I R formula आहे. मग व्ही वन साठी काय होईल? I R one. आणि व्ही टू साठी काय फॉर्म्युला तयार होईल तुमचा? हा, I R two. I R two हा फॉर्म्युला. हे दोन फॉर्म्युला आपण तयार करून घेतले. हा, V is equal to I R one. मग आता आपण पहिले व्ही वन ची व्हॅल्यू फाइंड करूया. V one is equal to I R one. आता व्ही वन किती आहे तुमचा? व्ही वन आहे तुमचा, काढायचा आहे तो. पहिले आपल्याला किती आला? I. I किती आला? झिरो पॉईंट सिक्स आला ना इकडे. आणि आर वन किती आहे रे? आर वन ची व्हॅल्यू सिक्स्टीन. मग झिरो पॉईंट सिक्स. इथे दुसरा काढू आपण. In zero point six इंटू सिक्स्टीन डायरेक्टली करू शकता किंवा सिक्स अपॉन टेन करू शकता तुम्ही. सिक्स अपॉन टेन करायचा आणि इंटू सिक्स्टीन, मग ते सारखंच येणार आहे तुमचं. सिक्स्टीन इंटू सिक्स किती येणार आहे? Sixteen six ninety six, ninety six upon ten येईल. मग नाईन्टी सिक्स अपॉन टेन म्हणजेच किती येईल? V one is equal to nine point six. इथे एका घरानंतर आपण काय करणार? फक्त पॉईंट देणार आहे. आणि मग आपण पोटेन्शियल डिफरन्स कशाने करत असतो? सो कोणत्या युनिटने? तर व्होल्ट. व्होल्टा नावाच्या सायंटिस्टने याच्यावरती खूप काम केलं म्हणून व्ही ने दाखवत असतो. सो व्ही वन आपला nine nine point six volt इथे आलेला आहे. आता व्ही टू काढूया. मग व्ही टू साठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरावा लागेल, I R to. ठीक आहे, आय किती आला? Zero point six. R two किती रे तुमचा? फोर्टीन. हा, तसंच six upon ten into fourteen. मग फोर्टीन सिक्स जा, फोर्टीन सिक्स जा किती येतं तुमचं? एटी फोर येतं. एटी फोर अपॉन टेन म्हणजेच किती रे? एट पॉईंट फोर व्होल्ट. म्हणजे व्ही टू किती आला तुमचा? एट पॉईंट फोर व्होल्ट हा तुमचा इथे व्ही टू आलेला आहे. सो अशा पद्धतीने हे सेकंड एक्झाम्पल आपण समजावून घेतलं की ज्याच्यामध्ये दोन रेजिस्टन्स हे सिरीज मध्ये होतं, त्याचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स त्यांच्या टोटल बरोबर आला. मग आपल्याला त्यांनी व्ही वन व्ही टू ची व्हॅल्यू फाइंड करायला लावली. टोटल व्ही ची व्हॅल्यू त्यांनी किती दिली? एटीन व्होल्ट. ठीक आहे, आपण हे सगळं गिवन लिहून घेतलं. मग ओहम्स लॉ वापरला, V is equal to I R one I R वापरला. मग व्ही ची value V one plus V two. मग व्ही ची व्हॅल्यू माहिती, पण व्ही वन व्ही टू आपल्याला काढायची. मग आपण काय केलं? V is equal to I R ह्या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू टाकल्या डायरेक्ट आणि आय ची व्हॅल्यू फाइंड करून घेतली. आय ची व्हॅल्यू आपली झिरो पॉईंट सिक्स अँपिअर आली. हा, मग current flowing through the circuit zero point six ampere आला. मग त्याच्यावरून आपण V one is equal to I one I R one आणि V two is equal to I R two हा आपल्याला व्ही वन आणि व्ही टू फाइंड करण्यासाठी काय केला? फॉर्म्युला तयार करून घेतला. आपल्या मनाने तयार करायचा आहे आणि सोपा आहे एकदम हा तयार करायला, लक्षात घ्या. मग याच्यात किमती टाकल्या फक्त. हा, zero point six into sixteen म्हणजे सिक्स अपॉन टेन, दोघांचा sixteen six ninety six, ninety six upon ten म्हणजे नाईन पॉईंट सिक्स. इथे fourteen six eighty four, eighty four upon ten म्हणजेच एट पॉईंट फोर. सो अशा पद्धतीने तुमच्या पुस्तकामध्ये रेजिस्टन्स इन सिरीज याच्यामध्ये दोन हे न्यूमरिकल्स दिले होते, ते आपण इथे सॉल्व्ह केलेले आहे. आता दोन एक्झाम्पल्स मी तुम्हाला देणार आहे होमवर्कला, ते सॉल्व्ह करा आणि त्याचे आन्सर्स लिहा comment section for your homework. Okay, so directly मी तुम्हाला देते की ही अशा पद्धतीची अरेंजमेंट इथे आहे. किती तुम्हाला फोर रेजिस्टन्स हे सिरीज मध्ये इथे अशा पद्धतीने दिलेले आहे. ठीक आहे, हा तुमचं सर्किट आहे, की आहे, त्यानंतर इथे ॲमीटर आहे प्लस मायनस, इथे तुमचं व्होल्टामीटर आहे प्लस मायनस, हा असं इथे दिलेलं आहे. ठीक आहे, हा आर वन आहे, आर टू आहे, आर थ्री आणि आर फोर रेजिस्टन्स दिलेले आहे. ठीक आहे. सो हा एटीन दिलेला आहे, एटीन ओहम प्रत्येकाचा दिलेला, हा सेव्हन्टीन ओहम, हा ट्वेंटी फाय ओहम दिलेला आहे आणि हा एटीन ओहम दिलेला आहे परत. तर total effective resistance R S किती आहे तो फाइंड करा आणि मला लिहा कमेंट सेक्शन. ठीक आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन सेम तुमच्या पुस्तकात जे एक्झाम्पल दिलेलं आहे त्याच धर्तीवर मी देते आहे की टू रेजिस्टर्स आहे. सो अशा पद्धतीने हे काय आहे, टू रेजिस्टर काय आहे सिरीज मध्ये तुमचे अशा पद्धतीने जोडलेले आहे. ठीक आहे, हे सिरीज मध्ये अशा पद्धतीने जोडलेले आहे. मग इथे काय दिलेलं आहे, हा आर वन आणि हा आर टू, हा तुमचा ट्वेंटी थ्री दिलेला आहे आणि हा ट्वेंटी फोर ओहम अशा पद्धतीने इथे दिलेला आहे. मग तुम्हाला व्ही वन काय आहे आणि व्ही टू काय आहे याची व्हॅल्यू फाइंड करायची ह्या एक्झाम्पल मध्ये. व्ही वन आणि व्ही टू किती आहे तो काढायचा आणि सगळ्यात महत्वाचं या करंट या सर्किट मधून किती इलेक्ट्रिसिटी फ्लो होते ते काढायचं आणि लिहायचं मला कमेंट सेक्शन मध्ये. अगोदरचे जे दोन एक्झाम्पल मी सॉल्व्ह करून दाखवले त्याच धर्तीवरती हे टू एक्झाम्पल्स आहेत. सो अशा पद्धतीने आपण सिरीज अरेंजमेंट पूर्णपणे समजून घेतली, त्याच्यावरचे न्यूमरिकल्स पण समजून घेतले. आता पॅरलल अरेंजमेंट बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.